बाकीच्या सापांच्या बद्दल दिसला, आता इथं एखादा कुठला दिसला तर आपण काय म्हणतोय, एक नाव शब्द एक आपला पाठ आहे, किडकं दिसलं, किडकं आपलं साप आपल्याला सापाची नावच माहित नाही म्हणून आपण एक नाव फेमस देऊन टाकलं, किडकं.
मारा. पिल्ला असलं की लहान साप असला
लांबड
किडकं नावाचा सापच नाही.
लांबड
लांबड
आणि लांबडं म्हणजे हे संध्याकाळचं असं म्हणायचं नाही साप
लांबड
म्हणायचं
म्हणायचं म्हणून लांबडं
नाव घ्यायचं नाही लांबड.
सर, आमच्या सासूबाई म्हणतच नाही साप, ए लांबड म्हणायचं.
पान लागलं जरा सही जरा. तर हे ह्या सगळ्या गोष्टी पहिल्यांदा डोक्यातनं काढल्याशिवाय नुसता तो सण साजरा करून का उपयोग आहे, हा एक महत्वाचा मुद्दा आहे.
जसं मागं सारखा की सर. सर नागोबा नको
तर त्या अर्थानं
सावल काय पैसे ए इकडे सर.
कुठे गेलं
तुम्ही मागं सारखा म्हणा.
हो मी म्हटलं
मग आम्ही हा विचार करून CPR मध्ये असा एक फलक लावलाय, त्याचे साक्षीदार इथं मॅडम आहेत. तर हे सगळ्या सापां जे आपल्या अवतीभोवती आपल्या घराभोवती जे साप आहेत आणि ज्याला आपण चार विषारी साप जे आपल्या आजूबाजूला आहेत त्यांची ओळख होणं हे फार महत्वाचे आहे.
नागोबा ह्याला जरा बघ.
म्हणून हे चार विषारी साप आपल्याला दाखवले. त्यामध्ये पहिला नाग आहे, दुसरा मण्यार आहे, तिसरा घोणस आहे, चौथा फुरसा आहे. तर हे चार विषारी साप आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सगळीकडे आहेत. हां, आता यांचा हे चार साप जर आपल्याला चांगले ओळखता आले तर राहिलेले सगळे साप हे बिनविषारी आहेत.
बिनविषारी.
हे विषारी आहे.
हो सर, विषारी
हे सगळे चार साप विषारी आहेत.
एक फोटो काढायला तिचा.
नाही नाही, हे घरी बिरी नाही. हा सांगतो तुम्हाला, हा जो 4 नंबरचा साप आहे फुरसे, हा कोकणात आपण खाली गेल्यानंतर घाटाच्या खाली दगडात समुद्र काठाला जे काळे दगड असते त्या दगडाखाली असतो.
घरी नेऊन जाईल त्याला.
हिची लांबी 1 ते 1.5 फुटच असते.
मी दगडावर बसले.
हा सर्वात विषारी सापामध्ये सर्वात लहान साप आहे.
फुरसे म्हणजे फरवड पण म्हणतात ना
नाही,
फॉरवर्ड फॉरवर्ड
त्याला.
फरुड वेगळा, फरुड हा घोणसला फरुड म्हणतात.
फॉरवर्ड म्हणतात. हा
आणि आपल्या
तो आपल्याकडे आहे इथं या भागात सगळं
घोणसला फॉरवर्ड.
भागामध्ये हा फरुड काय करतो, हा बाईट झाला की गँगरिंग होतं, म्हणजे
जास्त.
पाय काढायला
पायाला लागलं, हाताला चावला तर तो पाय तिथनं हात वगैरे काढावा लागतो.
दगडा खाली बघून
डायरेक्ट लगेच माणूस मरत नाही. त्यामुळं हा साप डायरेक्ट पिला, काही साप डायरेक्ट पिल्लांना जन्म देतात, काही साप अंडी घालून पिल्लांना जन्म देतात. तर हा साप डायरेक्ट पिल्लांना जन्म देतो. हा एका वेळेला 35 ते 40 पिल्लांना जन्म देतो. आणि हा घोणस, ह्याचं वैशिष्ट्य काय, हा बऱ्याच वेळा तुम्ही टीव्हीला डिस्कवरीला वगैरे बघितला असाल, हा असा जंप घेतो. त्यामुळे ह्याला जर चुकून घराच्या अवतीभोवती जर आला तर ह्याला मारायला किंवा पकडायला वगैरे समोरून जायचं नाही, शिफ्टीच्या बाजूनं जायचं. आणि शिफ्टीकडून त्याला काठीनं वगैरे कुठल्या सळीनं वगैरे डिवचून त्याला हाकलून फुसकावून लावला की चालतोय. पण बऱ्याच वेळेला हा पुढून जर गेला तर हा जंप घेण्याची शक्यता असते. आणि जंप घेऊन सुद्धा आपण जरी बाजूला झालो तर याचं वैशिष्ट्य काय, हा जो का तोंडातलं जे विष सोडतो तो असा स्प्रे करतो आणि तो चुकून जर आपल्या अंगावर वगैरे जर तो थेंब वगैरे पडला आणि आपल्याला जर कुठं जर रक्ताशी जर संबंध आला, म्हणजे आपल्याला समजा जखम झाल्या, रक्त आलंय कुठे तरी आपल्याला हे झालंय, तर त्याच्यावर जर तो थेंब पडला तर ते भिजण्याची शक्यता आहे, म्हणजे विषबाधा होण्याची शक्यता आहे.
जखम असेल तर
कुठला फुरस?
घोणस घोणस.
घोणस घोणस फुरसा आपल्या भागात नाहीच आहे, हा कोकणात असतो. त्यामुळे आणि हा लांबीला 1 ते 1.5 फुटच असतो, हा मात्र प्रचंड मोठा असतो. त्यामुळे याला 35 ते 40 पिल्लं हा देतो, पण ह्याचं फसतात.
एखाद्या वेळेस सर याला अजगर म्हणून पण फसतात, मोठं असेल तर.
हे अजगर म्हणून पण याला बऱ्याच वेळा कोणतरी बांध
नाही, ते एक 5 फुटाच्या पेक्षा जास्त नसते.
वाढते सर, वाढते सर, जाड होतं एकदम.
वाढते वाढते. तर हे एकदम 40-50 पिल्लांना जन्म देते आणि जन्म दिले दिले पिल्लं बाहेर त्यांचं त्यांचं काम चालू होतंय.
झाड.
मग कोण मोर खातोय, कोण काय खातोय ते, पण आईजवळ काय परत ते येत नाहीत.
जन्म
म्हणजे काय आपण जसं लहान बाळासारखं
आणि सर सांगा, जन्मलेल्या पिलांनाही विष असतं,
विष असतं
विष असं.
नुसतं
होय होय.
नाही ते तर
हो, ते हेल्मेट
जन्मलेलं असेल तरी विष असतं त्याला.
नाही नाही ते एकदम झाल असतं.
मध्ये किंवा ह्याच्यात छोटे छोटे चावतात ते.
ते झाल सगळ्यात जास्त,
हो हो,
तर याच्या बाबतीमध्ये ही काळजी घ्यायला पाहिजे.
त्याला समजत नाही किती विष सोडायची.
बरोबर आहे.
त्यामुळे हे 4 साप आपल्याला चांगले ओळखता येणं गरजेचं आहे.
आणि जो घोणस आहे ना सर, तो डायरेक्ट हार्टवर इफेक्ट करतो, म्हणजे हार्टला बंद पडण्याचं कारण.
हो.
आणि जो क्रेट मनेर आहे,
नाही, दोन प्रकार सांगा ना.
आणि हा मण्यार आहे.
हो मॅडम, न्यूरोटॉक्सिस आणि हिमोटॉक्सिस असं विषय दोन प्रकार आहेत, ते सांगा.
हा व्हॅस्क्युलर आणि न्यूरोटॉक्सिक.
हा मण्यार हा रात्रीचाच बाहेर पडतो. आणि मण्यार आणि कवड्या नावाचा साप आहे. कवड्या नावाचा बिनविषारी साप आहे, मण्यारा विषारी साप आहे. हा ओळखायचा कसा? त्याचा रंग शेपटीकडे फिकट होत गेलेला असतो आणि तोंडाकडे गडद होत गेलेला असतो. आणि याचा पांढऱ्या अंगाची म्हणजे रिंग आपली जी बांगडी असती तशा पांढऱ्या रंगाच्या गोल गोल रिंग असतात.
हम्म.
तर हे बऱ्याच वेळेला पेशंट बरेच लोक साप मारूनच घेऊन येतात, मग ते बऱ्याच वेळेला आयडेंटिफायला पण अवघड पडते एक एक वेळेला.
घेऊन येतात, हो ते बरोबर आहे.
आणि मग तो मग उपचार जर चुकला तर मग ते बोलतोय मी पुढं. तर हा हे तीन ओळखायचे कसे तुमच्या लक्षात आलं. ह्याचं विष नागाच्या विषापेक्षा 10 पट झाला आहे, पण हा बाईट झालाय असं प्रमाण फार कमी आहे.
जास्त.
म्हणजे लाखात 2 पेशंट असतील आतापर्यंत वर्षभरामध्ये. याच्यामध्ये मण्यार सहसा चावत नाही ना, हा रात्रीचा बाहेर पडतो. त्यामुळे शेतवडीमध्ये ज्यांची घरं आहेत त्यांनी खरं म्हणजे उंचीवर झोपलं पाहिजे.
आणि सर हे चावल्याला सुद्धा कळत नाही बरं का, त्याचे दात सुद्धा दिसत नाही, दाताचे वन सुद्धा दिसत नाही.
कळत नाही त्याची रिॲक्शन, म्हणजे मेंदूवर कंट्रोल राहत नाही, तोंडाकडे फेस होतो, डोळे विस्फारल्यासारखे होतात. अशी लक्षणं ज्यावेळेला दिसायला लागतील त्यावेळेला मण्यार चावला हे लक्षात येतं, म्हणजे मेंदूवर त्याचा अटॅक होतोय.
हम्म.
आणि आपल्याला नाग सगळ्यांना माहित आहे, फेमस आहे. हे फणा काढला की तो ओळखतो आणि त्याच्या पाठीमागे 10चा आकडा असतो असं म्हणतात. तर तो मोडी लिपीमध्ये पूर्वी काढला जात होता, म्हणून मोडी लिपीतला तो आकडा आहे, म्हणून 10चा आकडा आहे.
हम्म. हम्म.
तर हे 4 साप जर चांगले ओळखता आले तर राहिलेल्या सगळ्या सापांबद्दल काही भीती बाळगायचं काही कारण नाही. हे सगळे बिनविषारी साप आहेत. आता अडचण अशी आहे ह्यातला की हे नागपंचमीच्या निमित्तानं आपल्या आजूबाजूला हे बोललं गेलं पाहिजे, ही जी चर्चा होत नाही आणि नको ते सगळं चालतंय. आणि दुधाची वाटी किंवा पुरणपोळी काय काय जे देतोय, सापाचं दूध हे अन्न नाही आहे. साप जर दूध प्यायला तर त्याच्या पोटामध्ये 2 ते 3 आठवड्यामध्ये गाठी होतात आणि साप मरून जातो. म्हणजे नागपंचमी दिवशी आपण एका सापाला मारतोयच, आपल्याला त्याला जर खायलाच घालायचं असेल तर एक जिवंत उंदीर पकडून द्यायचा, बेडूक पकडून द्यायचा.
उंदीर, बेडूक.
मेलेलं खात नाही आपण. जसं मेलेलं कोंबडी बिंबडी अपघात झाला, ऍक्सिडेंट झाला, गाडी खाली एखादी कोंबडी गेली काय गेली तर आपण ती खात नाही, आपण मारून खातोय. तसं हे शिकार.